जसं नीरजच्या जन्माच्या वेळेस जो आनंद झाला तोच आनंद आत्ता मला झालेला आहे.
आमची नुर्वीच जराशी हट्टी आहे, ती पटकन आईबाबांच्या खांद्यावरून कडेवरून उतरत नाही. त्याही बिचारा खूप थकून जातात कधी कधी.
सून आल्यापासून मुलामध्ये काय चांगले बदल झालेत?
अगदी माझ्या मुलीसारखीच आहे मला ती आणि खूपच गोड आणि खूपच लागवी आहे मृणाल. फार गोड आहे नुर्वी तर आमची, फार गोड आहे.
येस मैत्रिणी, तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली एका हक्काच्या मैत्रिणीच्या नवीन सुरुवातीसाठी भेटले, ती म्हणजे मृणाल दुसानिस आणि तिच्या सासूबाई आहेत माझ्यासोबत, म्हणजे नीरज यांच्या आई. कशा आहात तुम्ही?
मी मस्त.
आणि इतक्या छान दिसताय,
नमस्कार. Thank you, thank you.
कसं वाटतंय आज मुलाची आणि सुनेची अशी छान नवीन सुरुवात होते?
खूपच छान वाटतंय. I am proud of them.
Yes exactly. आणि बरेच वर्ष तिथे राहिला, दोघंही तिथे होते, नात सुद्धा तिथेच जन्मली आणि मग हा सगळा दुरावा आता संपलेला आहे आणि फायनली दोघंही आलेत, त्याची पण नवीन सुरुवात होते आणि सुनेची सुद्धा नवीन सुरुवात आहे. आई म्हणून किती सुखावणार आहे सगळं?
खूपच सुखकारक आहे माझ्या दृष्टीने हे सगळं. मला तर सगळ्यात जास्त आनंद आत्ता झालेला आहे.
जेव्हा हा निर्णय कळला तुम्हाला की नीरज परत येतोय आणि सून पण परत येते आणि नात सुद्धा म्हणजे दुधावरची साय सुद्धा आता भारतात पुन्हा येते, तेव्हा काय रिॲक्शन?
जसं नीरजच्या जन्माच्या वेळेस जो आनंद झाला तोच आनंद आत्ता मला झालेला आहे.
अरे वा वा वा. आणि मग आता हॉटेलमध्ये किती सहभाग आहे, कुठे काय सांगितलंय की नाही, काही टिप्स? कारण की गृहिणी आहात तुम्ही एक उत्तम.
ते दोघं इतके हुशार आहेत, त्यांच्या ह्याने त्यांनी खूप छान केलेलं आहे.
नक्कीच. सुनेची सुद्धा आता पुन्हा एकदा नवीन सुरुवात होते, तिच्या मालिकेचा नवा प्रोमो भेटीला आलेला आहे. बऱ्याच वर्षाच्या गॅप नंतर सून पुन्हा आता मालिका विश्वात एंट्री करते, तेव्हा कसं वाटलं? नवीन प्रोमो पाहिला की नाही, कसं वाटलं?
हो, पाहिला, खूपच आनंद झाला. खूपच छान आहे प्रोमो.
तर आता हॉटेल, घरची जबाबदारी, नात आणि जो नवीन मालिका आहे, या सगळ्यांमध्ये सून आता बिझी होणार आहे. सासूबाई म्हणून किती मदत, किती सपोर्ट असणार?
पूर्ण पूर्ण सपोर्ट माझा आहे. छोटीला सांभाळायला मी इकडेच राहणार आहे, इथेच राहणार आहे.
अच्छा, आता इथेच आहात. ओके.
हो,
आणि मग नुर्वी बरोबर कसा असतो वेळ? Because आता ती पूर्णपणे इकडे आलेली आहे.
खूपच सुंदर जातो माझा वेळ, छानच जातो एकदम. फार गोड आहे नुर्वी तर आमची, फार गोड आहे.
आणि तुमची लेक सुद्धा आलेली आहे स्पेशली या सगळ्यासाठी. सो लेक, अख्खं कुटुंब आता या सगळ्या निमित्त एकत्र आलाय. किती मस्त वाटतं, कारण की अनेक वर्ष हा सगळा फॅमिली फोटो जुळून येत नव्हता, पण आता या निमित्ताने सगळं जुळून आलंय. कसं वाटतं?
खूप सुंदर, खूप छान वाटतंय, खूपच भारी वाटतंय.
सुनेबद्दल बोलता बोलता सुनेची एंट्री झालेलीच आहे आणि इतका छान बोलली, तू बघ नंतर की किती बोललेलं आहे.
अरे बापरे. बरं बरं, नक्की नक्की.
सो आता सासूबाई असणार आहेत, नुर्वीची काळजी घ्यायला आहे, तुझी एक नवीन जबाबदारी, हे सगळं सुरू होत आहे. किती सपोर्ट असतो सुनेचा, सासूचा, कसं
मला त्यांचा खरंच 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 खूप सपोर्ट आहे, कारण की त्या आहेत म्हणून आम्ही निश्चिंतपणे आमची मुलगी, आमची म्हणजे आमच्या सगळ्यांची नुर्वी त्यांच्यावर टाकून आम्ही जाऊ शकतो. आणि फक्त कसं आहे ना, आमची नुर्वीच जराशी हट्टी आहे, ती पटकन आईबाबांच्या खांद्यावरून कडेवरून उतरत नाही. त्याही बिचारा खूप थकून जातात कधी कधी, पण आम्ही सगळेजण तेच आम्ही प्रयत्न करतोय की सगळं कसं छान जुळवून आणायचं. आणि सगळ्यांचं एकच ध्येय आहे की आपला जे काही व्यवसाय सुरू होतोय किंवा माझी जी काही सिरियल होते सगळं छान हो, सगळं मार्गी लागो, हे असं सगळं.
आणि ती अजून लहान आहे ना, ती हळूहळू होईलच.
नक्कीच स्वतः आहे दोघी पण, दोघींचेही संस्कार मस्त होणार आहेत. येस.
नक्कीच नक्कीच.
येस. आणि जाता जाता मृणाल तुमची सून आहे, अनेक वर्ष ती अभिनेत्री म्हणून आम्हाला माहिती आहे, सून म्हणून मृणाल कशी?
अगदी माझ्या मुलीसारखीच आहे मला ती आणि खूपच गोड आणि खूपच लागवी आहे मृणाल सुद्धा.
आणि सून आल्यापासून मुलामध्ये काय चांगले बदल झाले? सासू म्हणून किती मस्त वाटतं, मुलामध्ये काही बदल झालेले पाहून?
तसे खूप नाही बदल झाले, कारण नीरज पहिल्यापासून शांतच होता, सगळ्यांना मदत करणारा, हेल्पिंग नेचर आहे त्याचं सगळं आणि एकदम शांत स्वभावाचा आहे तो.
नक्कीच. सो सुनेला आता टीव्हीवर बघायला किती एक्सायटेड आहात? पुन्हा एकदा मिरवणार की नाही की आता परत माझी सून मालिकेत येईल?
खूपच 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 एक्साइटेड आहे. हो, मिरवते आहेच, आता सुद्धा मी मिरवते आहेच.
नक्कीच नक्कीच. Thank you so much. आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, कारण की तुमचा सुद्धा आजी म्हणून पूर्ण वेळ आता नातीच्या मागे जाणार आहे.
बरोबर आहे. हो.
Thank you, thank you आणि thank you so much. Thank you.